तर बघा, गणपती बाप्पा आणि गौरी आईचं आगमन आता घरोघरी झालं आहे आणि आज गौरी पूजन आहे, म्हणजेच गौरी ववसा आहे. तर सकाळी बघा व्यवस्थित छान अशी पूजा झाली आहे. मी सगळ्यांनाच बघा नाश्त्याला साबुदाणा खिचडी बनवली, कारण आज ववसा आहे आणि गौरी पूजन व्हायचं आहे. तर माझा उपवास आहे म्हणून सगळ्यांनाच नाश्त्याला खिचडीच बनवली. तर आता मी ववसा भरण्याची तयारी करते. तर ववसाचे सूप कसे भरायचे हे मी माझ्या चॅनलवरती डिटेलमध्ये शेअर केलं आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथे मिस्टर माझे हार वगैरे बनवत आहेत आणि छान अशी सगळी तयारी करून घेतली. त्यानंतर मग काकडीचे वडे खास आमच्याकडे बनवले जातात कोकणामध्ये आणि ते गौरी आईच्या पूजनासाठी आम्ही ओवसायला घेऊन जातो. तर मी ते वडे करून घेते. तर या काकडींच्या वड्यांची पण मी रेसिपी तुम्हाला शेअर केली आहे, तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर मी आता सूप भरण्याची बघा तयारी करते. तर छान असं सूप सजवून घेतलं. त्यानंतर पानं वगैरे सुपामध्ये मांडून घेतली. 3 प्रकारची, 5 प्रकारची अशी पानं मिळतात बाहेर गौरी ववसेसाठी. तर इथे फळं, फुलं, तसंच मिठाई आणि 5 प्रकारच्या भाज्या असं सगळं संपूर्ण सूप भरून घ्यायचं. ओटी गौरी आईची पूजनासाठी जी फुला पानांची जुडी मिळते ती आठवणीने घ्यायची.
तर इथे आता वडे ठेवतात.
आणि बघा निरंजन, हळदी कुंकू, दूध, पाणी, पानाचा विडा हे सर्व साहित्य घेऊन आपण आईकडे पूजण्यासाठी जायचं आहे. ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहोत गौरी ववसा करण्यासाठी यांच्या मित्राकडे. गौरी आलेली आहे आणि गणपती पण. तर चला, मला एका ताईंची कमेंट आलेली की तुम्ही सूप तर भरता कसे ते दाखवले, तर प्रत्यक्ष गौरीचा ववसा कसा तुम्ही पूजता ते तुम्ही मला या व्हिडिओत दाखवा. त्यामुळे मी डिटेलमध्ये दाखवलं आहे तुम्हाला. तर सर्वप्रथम आपण सूप घ्यायचं आणि तिथे आपण सुपामध्येच दिवा लावायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पांचे पूजन करायचे, कारण कोणती पण पूजा गणपती बाप्पांशिवाय अपुरी आहे. मग हळदी कुंकू, दुर्वा, फूल गणपती बाप्पांना पूजायचं. त्यानंतर गौरी आईला हळदी कुंकू लावून घ्यायचं त्याच्यानंतर आपण ते सूप जे आहे ते गौरी आईकडे ओवसायचं, म्हणजे 3 वेळा किंवा 5 वेळा जशी आपल्याकडे पद्धत आहे तशी आपण ते सूप असं गौरी आईकडे ओवसायचं, म्हणजे दाखवायचं तिला. गौरी आईकडे ओवसून झालं की मग गणपती बाप्पांकडे पण सूप आपण ओवसायचं. त्यानंतर मग आपण पानाचा विडा आहे तो गौरी आईकडे ठेवायचा. त्यानंतर मग आपण ओटी असेल गौरी आईची, ती ओटी संपूर्ण अशी व्यवस्थित अशी घ्यायची. त्यातले तांदूळ, हळदी, कुंकू, करडाफणी, वेणी किंवा फूल असेल तरी चालेल. आपण ओटी भरतो तशी गौरी आईची ओटी भरायची. तर ओटी भरून झाल्यानंतर आपण जो पानांचा गुच्छ आपण गौरी आईकडे ठेवतो तो सुद्धा हळदी कुंकू त्यावर टाकून तो गौरी आईकडे आपण ठेवायचा. त्यानंतर जे आपण सुपामध्ये 5 पानं घेतलेली आहेत त्यातील एक पान संपूर्ण घ्यायचं. पानावर पण आपण हळदी कुंकू व्हायचं, ज्याच्यामध्ये भाज्या, फळ वगैरे आपण ठेवलेलं ते पूर्ण एक घेऊन गौरी आईकडे आपण ठेवायचं. त्याच्यानंतर त्यामधलं सुपातले जे पानं होते त्यातलंच एक पान आहे, त्याच्यात जे भाज्या फळं आहे त्यातलं एक पान आपण गणपती बाप्पाकडे पण ठेवायचं. त्यानंतर आपण जे मनातली इच्छा आहे ती आईकडे सांगायची गणपती. आणि इथे एक सुवासिनी असेल तर त्यांना आपण आपला त्या सुपातलाही ओवसा, म्हणजेच त्या सुपातला पानातलं जे अजून एक पान आहे फूल फळ ते द्यायचं. तर ही 5 सुपांमध्ये जी 5 पानं आपण भरली त्यातली पण एक पान गौरी आईकडे ठेवलं, एक गणपती बाप्पाकडे ठेवलं, एक पान आपण सवाष्णीला दिलं आणि त्यात 2 पानं राहिली ते आपण घरी घेऊन यायची, जेणेकरून आपल्या देवाकडे एक पान, तुळस वगैरे असेल तिथे सगळीकडे दाखवून देवाकडे एक पान आपण ठेवायचं आणि एक पान आपण आपल्या पतिदेवाला द्यायचं आणि त्याचा आशीर्वाद घ्यायचं. गणपती बाप्पांकडे बघा माझ्या मिस्टरांनी हार आणलेला, तर ते हार पण त्यांनी घालून घेतला. त्यांनी गणपती बाप्पाचे आणि गौरी आईचे आशीर्वाद घेतले. अशा प्रकारे आमच्याकडे कोकणाकडे हा ववसा केला जातो. आता प्रत्येक भागामध्ये थोडीफार बदल थोडाफार असू शकतो, पण मी जे करते अशा प्रकारे मी गौरी ववसाचं सूप ओवसते. ते तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या मामाकडे गणपती बाप्पा आले आहेत, तर तिकडे दर्शनासाठी सहपरिवार चाललो आहोत. तर तुम्हालाही गणेश चतुर्थीच्या माझ्या कुटुंबाकडून शुभेच्छा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता.